नमस्कार मित्रांनो, Stock Tech Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचा मोबाईल जर हरवला असेल तर काय करायचं त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे की ज्या कंपनीचं सिम कार्ड तुमचं हरवलेल्या मोबाईलमध्ये आहे ते सर्वात पहिल्यांदा तर तुम्हाला काय करायचं आहे की नवीन घ्यायचं आहे सेंटरमध्ये जाऊन. म्हणजे जिओचं असेल, एअरटेलचं असेल तर तुम्हाला एक 10 मिनटात नवीन सिम कार्ड त्याच नंबरचं तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे त्यामुळं काय होईल मित्रांनो, जे जुनं सिम कार्ड आहे ते तुमचं बंद होईल आणि त्याच्यामुळं काय होईल की तुमचं जे टेलिग्राम असेल किंवा व्हॉट्सअप आहे ते तुम्हाला दुसऱ्या मोबाईलवर त्या ठिकाणी ओपन करता येणार नाही. किंवा बरेच जे ॲप्स असतात ज्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर टाकून ते ॲपमध्ये लॉग इन करता येतं, असे ॲप्स तुमचे जे आहेत ते त्या ठिकाणी लॉग इन त्यांना करता येणार नाही. तसेच मित्रांनो, जर त्या ठिकाणी दोन सिम कार्ड असतील हरवलेल्या मोबाईलमध्ये तर सुरुवातीला एकच सिम कार्ड आहे त्याचं नवीन नंबर घ्या, म्हणजे त्याच नंबरचं सिम कार्ड घ्या, एक नंबर तसंच राहू द्या. प्रयत्न करत राहा मोबाईल लागतो आहे का किंवा रिंग वाजते का, तो मोबाईल उचलला जात असेल तर त्याला आपण काहीतरी थोडी अमाऊंट देऊन जर तो परत करायला तयार असेल. कारण काय होते की बऱ्याच वेळा मोबाईल ज्यावेळेस हरवतो त्यावेळेस मोबाईलपेक्षा पण जास्त आपला डाटा महत्त्वाचा असतो. जसेच की व्हिडिओ असतील, फोटो असतील घरातले, त्यामुळे काय होईल की जर तो सहजासहजी जर देण्यासाठी तयार होत असेल तर आपल्याला त्याला 500-1000 रुपयापर्यंतची जर रक्कम द्यायला काय हरकत नाही. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की जवळचं जे पोलीस स्टेशन आहे तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, लेखी तक्रार द्यायची आहे आणि त्यांच्याकडून पावती घ्यायची आहे. जी पावती तुम्हाला ऑनलाईन तक्रार करतेवेळी तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, अपलोड करायची आहे. तर त्या ठिकाणी ऑनलाईन तक्रार केल्यानंतर तुमचा जो IMEI number आहे तो तुमचा ब्लॉक केला जातो. म्हणजेच त्यामुळं काय होईल की त्या मोबाईलमध्ये कुठलंही सिम कार्ड जर टाकलं तर काय होणार आहे की ते सिम कार्ड चालणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मोबाईल हरवतो किंवा ज्याला सापडतो मोबाईल, तो काय करतो की तो मोबाईल दुकानदाराकडे घेऊन जातो, त्याला सांगतो की याचा पॅटर्न ओपन होत नाही आहे, तर तो काय करतो, याला फ्लॅश मारतो, म्हणजे पूर्ण रिसेट मारून टाकतो मोबाईल. म्हणजे मोबाईल हा नव्यासारखा होतो, त्याचं लॉक वगैरे तोडलं जातं, लॉक तुटतं त्याचं आणि ते त्याच्यामध्ये तो दुसरे सिम कार्ड वापरून टाकून त्या ठिकाणी तो वापरू शकतो. तर जर त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन तक्रार देऊन जर तो EMI block केला, तो जर IMEI number block केला तर काय होईल की त्यानं कुठलंही सिम कार्ड जर त्यात टाकलं तर तो काय होईल, मोबाईल चालणार नाही. तसेच मित्रांनो, ही कंप्लेंट ऑनलाईन दिल्यानंतर त्या ठिकाणी त्याचा शोध पण करणं चालू होईल. म्हणजे जवळपास कसं आहे की तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर जवळपास शक्यता ही 10%ची, 10%च म्हणजे मोबाईल सापडण्याची शक्यता असते. बाकीच्या वेळेस तुम्हाला मोबाईल मिळण्याची शक्यता नसते किंवा ते सिरियस पण घेत नाहीत एवढं. त्यानंतर जर ऑनलाईन तुम्ही तक्रार केली तर जवळपास 50% मोबाईल हे सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की ऑनलाईन त्या ठिकाणी तक्रार द्यायची आहे. तर ऑनलाईन तक्रार देण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे मोबाईलचं बिल आहे ते तुमच्या असणं गरजेचं आहे. त्याची तुम्हाला एक PDF बनवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुमचं जे आधार नंबर आहे, आयडेंटिटी तुम्हाला लागणार आहे त्या ठिकाणी आधार नंबर किंवा कुठलेही एक आयडेंटिटी कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. तर त्याचा फोटो पण त्या ठिकाणी अपलोड करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर मोबाईलचं बिल आणि ही जी पोलीस स्टेशनला तुम्ही जी तक्रार दिलेली आहे त्याची पावती, ह्या तिन्ही पण गोष्टी तुम्हाला PDFच्या रूपात त्या ठिकाणी मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला अपलोड करता येतील. तर हे ऑनलाईन कसं तक्रार करायची ते आपण बघूया. तर सर्वात प्रथम मित्रांनो, तुम्हाला ब्राउझरमध्ये गुगल ओपन करून घ्यायचं आहे. त्यामध्ये संचार साथी टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पहिलीच लिंक आहे संचार साथी. तर या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपली संचार साथी साईट ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, मोबाईलवरून जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणी डेस्कटॉप साईट जर तुम्ही ऑन केलं तर व्यवस्थित तुम्हाला फॉर्म भरता येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी साईटवर माहिती दिलेली आहे की 14 लाख मोबाईल या ठिकाणी ब्लॉक केलेले आहेत आणि त्यामधले जवळपास 8 लाख मोबाईल हे सापडलेले आहेत. तर या ठिकाणी खालच्या साईडला स्क्रोल केल्यानंतर सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसमध्ये त्या ठिकाणी 4 ऑप्शन आहेत. त्या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे block your lost stolen mobile, म्हणजेच तुमचा जर मोबाईल हरवलेला असेल तर हा दुसरा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नवीन पेज ओपन झालेला आहे आणि या ठिकाणी तुम्ही 4 ऑप्शन बघू शकता: block stolen slash lost mobile, unblock found mobile, check request status. म्हणजे तुम्हाला जर मोबाईल ब्लॉक करायचा असेल तर त्या ठिकाणी पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जर मोबाईल सापडला असेल तर त्या ठिकाणी अनब्लॉक फाउंड मोबाईल करायचा आहे, वर क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही जे कंप्लेंट केलेले आहे त्याचं स्टेटस जाणून घ्यायसाठी खाली चेक रिक्वेस्ट स्टेटस, तर ह्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी कंप्लेंट त्या ठिकाणी रजिस्टर करायची आहे. त्यामुळे आपण पहिला जो ऑप्शन आहे block stolen slash lost mobile हा ऑप्शन त्या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, request for blocking lost stolen mobile. तर या ठिकाणी डिव्हाइस इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर द्यायचा आहे, IMEI number द्यायचा आहे, तुमच्या मोबाईलचा कंपनी कुठली आहे ते सिलेक्ट करायचं आहे, मॉडेल नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलचं बिल अपलोड करायचं आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे जर दोन मोबाईल नंबर असतील तर त्या ठिकाणी दोन मोबाईल नंबर त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर दोन सिम कार्डचा मोबाईल असेल तर त्या ठिकाणी दोन IMEI number तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर तुमचा मॉडेल जो असेल, रेडमी असेल, सॅमसंग असेल, नोकिया असेल, इन्फिनिक्स असेल, जो असेल तो, आणि त्याच्यानंतर खाली मॉडेल नंबर आहे, त्याचा मॉडेल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमची जी मोबाईलचं बिल आहे ते अपलोड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी माझी सर्व माहिती भरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी IMEI number हा तुमच्या बिलावर असतो किंवा तुमच्या मोबाईलचं जर त्या ठिकाणी बॉक्स असेल तर त्या बॉक्सवर पण त्या ठिकाणी IMEI number असतो. तर मी या ठिकाणी माझं जे मोबाईलचं बिल आहे ते अपलोड करून घेतो. तर बघू शकता, मी या ठिकाणी माझं बिल अपलोड करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला बघू शकता तुम्ही लॉस्ट इन्फॉर्मेशन. तर या ठिकाणी लॉस्ट इन्फॉर्मेशनमध्ये ज्या ठिकाणी तुमचा मोबाईल हरवलेला आहे ते तुम्हाला ठिकाण लिहायचं आहे. त्यानंतर कधी हरवलेला आहे तर ती तारीख द्यायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी कुठलं राज्य आहे ते राज्य सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन सिलेक्ट करायचं आहे. पोलीस स्टेशनमधून जी कंप्लेंट आपण केलेली आहे पोलीस स्टेशनला, ते कंप्लेंट नंबर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचा आहे. तर या ठिकाणी मी माझी सर्व माहिती दिलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडला अपलोड पोलीस कंप्लेंट, त्या ठिकाणी जे पोलीस स्टेशनला जी तुम्हाला पावती दिलेली आहे ती पावती तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनची पावती पण अपलोड करून घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, खालच्या साईडला स्क्रोल करून घ्या, मोबाईल ओनर पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणजे जो मोबाईलचा मालक आहे त्याची माहिती या ठिकाणी द्यायची आहे. त्या ठिकाणी तुमचं ओनर नाव नेम म्हणजे मालकाचं नाव द्यायचं आहे, तुमचं नाव द्यायचं आहे, त्या ठिकाणी तुमचा पत्ता त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर आयडेंटिटी कार्डमध्ये तुमचं जे काय आयडेंटिटी कार्ड असेल ते सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी 4-5 आयडेंटिटी कार्ड आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे. तर त्यातलं जे असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करून पुढच्या साईडला अपलोड आयडेंटिटी त्या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर आयडेंटिटी नंबरमध्ये तुम्ही जे काय आयडेंटिटी सिलेक्ट केलेली आहे, आधार कार्ड असेल तर आधार नंबर, पॅन कार्ड असेल PAN card number, driving licence असेल तर ड्रायव्हिंग लायसन नंबर त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर ईमेल ID द्या. त्यानंतर खालच्या साईडला कॅप्चा आहे, म्हणजे त्या फोटोमध्ये जे काही अक्षरं असतील, अंक असतील ते उजव्या साईडच्या बॉक्समध्ये एंटर कॅप्चाच्या पुढं त्या बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, हे जे कॅपचा आहे ह्याला खूप परेशानी होते. तो कॅपचा लवकर ॲक्सेप्ट नाही करत, बराच वेळ लागतो. तर खालच्या साईडला मोबाईल नंबर फॉर OTP दिलेला आहे. मोबाईल नंबर टाईप करायचा आहे त्या ठिकाणी आणि पुढच्या साईडला ऑप्शन आहे गेट OTP. त्या गेट OTP ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर जर OTP आला नाही तर वरच्या साईडला चेक करा की कॅपचा बरोबर आहे का नाही ते. कॅपचा बरोबर असेल तर OTP त्या ठिकाणी तुम्हाला येऊन जाईल. तर या ठिकाणी गेट OTP ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मोबाईल नंबरवर OTP आलेला आहे. तो OTP आपल्याला तिकडं खाली टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या साईडला एक ऑप्शन आहे व्हेरीफाय OTP, त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर OTP verify झाल्यानंतर खालच्या साईडला त्या ठिकाणी एक चेकबॉक्स आहे डिक्लेरेशनच्या वरी एक चौकोनी, तो चेकबॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचा आहे, म्हणजे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खालच्या साईडला सबमिट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आधार कार्ड जे तुम्ही अपलोड करणार आहे त्याची साईज पण 500 KBपेक्षा कमी असली पाहिजे. तर या ठिकाणी सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता your request for blocking mobile is accepted. तर 24 तासाच्या आत तुमची जी रिक्वेस्ट आहे ती त्या ठिकाणी प्रोसेस केली जाईल असे दिलेलं आहे. त्यानंतर रिक्वेस्ट ID दिलेला आहे. हा रिक्वेस्ट ID तुम्ही व्यवस्थित लिहून ठेवा किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढा, जेणेकरून परत तुम्हाला त्या ठिकाणी एक ऑप्शन होता बघा, जो ट्रॅक करण्यासाठी रिक्वेस्ट स्टेटस चेक करण्यासाठी त्या ठिकाणी एक ऑप्शन होता. तर त्या ठिकाणी हा ID टाकून त्या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुमच्या SMS च्या रूपात पण तुम्हाला त्या ठिकाणी तो ID येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हे एक पावती पण त्याची भेटेल. आता जे अपलोड केलेलं आहे पूर्ण तुम्ही हे जी कंप्लीट रजिस्टर केलेली आहे त्याची पावती पण तुम्हाला भेटेल, ती पण तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा प्रिंट करून ठेवू शकता. तर मित्रांनो, ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय Maharastra.